लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
दिलीप सातपुते मित्रमंडळ, कल्याणी प्रतिष्ठान आणि छत्रपती फाउंडेशनच्या वतीनं शिवसेनेचे शहर प्रमुख दिलीप सातपुते यांच्या वाढदिवसानिमित्तानं नगरच्या बालघर प्रकल्पातील विद्यार्थ्यांना तब्बल महिनाभराचा किराणा भेट दिला गेला. गोशाळेला चारा वाटप, बालघर प्रकल्पातील मुलांना किराणा साहित्य वाटप तसेच शाहूनगर या ठिकाणी सप्ताहाचं आयोजन असे अनेक सामाजिक धार्मिक कार्यक्रम शहरामध्ये पार पडलेत. यावेळी बालघर प्रकल्पातील बालचिमुकल्यांनी सातपुते यांना शुभेच्छा फलक दिला.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी तुळजाभवानी माता व हिंदवी स्वराज्य संस्थापक श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची कृपादृष्टी आपणास कायम राहो, आपणास उदंड सुदृढ आयुष्य लाभो, आपल्या आपल्या समाजाची, गोरगरिबांच्या, वडिलांची सेवा करो, हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना.
आज आम्हा सगळ्यांचे मार्गदर्शक आणि आमचे स्नेही आदरणीय दादांच्या आज वाढदिवसानिमित्त त्यांनी आमच्या बालघर प्रकल्प परिवारासाठी एक महिन्याचं किराणा साहित्य दिलं. त्याबद्दल आम्ही सर्व आदरणीय दादांचे, त्यांचे सर्व मित्रमंडळांचे आभारी आहोत आणि आम्हा सर्वांकडनं आदरणीय दादांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
दिलीपदादा सातपुते यांच्या वाढदिवसानिमित्त बालघर या अनाथ मुलांच्या प्रकल्पासाठी आम्ही सर्व मित्रपरिवाराने त्यांना अन्नधान्य जे आम्हाला छोटीशी मदत या अनाथ मुलांसाठी दिलीपदादा सातपुते यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही छोटासा कार्यक्रम ठेवला आहे. आज दिवसभरात आम्ही भरपूर आपलं
विविध उपक्रम.
गायांना चारा वाटप, अनाथ आपलं मानवसेवामध्ये पण आम्ही अन्नदान केले. तसंच आज दादांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध कीर्तनकार समाधान महाराज शर्मा यांचं सुश्राव्य असं कीर्तन ठेवलेलं आहे. तरी अशा भरपूर अशा सामाजिक उपक्रमांनी दिलीप दादांचा वाढदिवस आम्ही साजरा करतोय. तरी त्यांना दादांना आमच्या सर्व मित्रपरिवाराच्या वतीने वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांना उदंड आयुष्य मिळो असं रेणुका मातेच्या चरणी प्रार्थना करतो.
आज आमचे मार्गदर्शक आदरणीय शिवसेना शहर प्रमुख दिलीपदादा सातपुते यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने दरवर्षीप्रमाणे वेगवेगळे सामाजिक उपक्रम, जसं की कोणाला गोरगरिबाला मदतीचा हात जेवढ्या प्रमाणात जास्तीत जास्त आम्हाला मदत करता येईल तसं आम्ही आमच्या परीने करत राहतो. यावेळेस दादांच्या मित्रमंडळाच्या वतीने दीपक भाऊ असतील, महाराज असतील आणि वल्लभ शेठ सगळ्यांच्या वतीने इथं बालघर प्रकल्प सावेडी तपोवन रोडच्या चिमुकल्यांसाठी एक महिन्याचा किराणा राशन आणि जे काही अत्यावश्यक गरजेच्या वस्तू आहेत अशा वस्तूंचं वाटप या ठिकाणी करण्यात आलं. मी मित्रमंडळाच्या वतीने खूप खूप सगळ्यांचे धन्यवाद देतो.
यावेळी शहर प्रमुख दिलीप सातपुते, नगरसेवक अमोल येवले, युवा नेते ओंकार सातपुते, भाकरे महाराज, विठ्ठल सातपुते, किशोर शिंदे, पवन शेळके, मुकेश जोशी, सुनील सातपुते, दीपक बारसकर, प्रफुल्ल साळुंखे यांसह दिलीप सातपुते मित्रमंडळ सहकारी मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Naveen Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.